छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुतारी आपल्या सर्वांचे आदरणीय देशाचे नेते पवार साहेब यांनी साक्षीने अर्पण केली तुतारी वाजणारा माणूस हे आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार या पक्षाच चिन्ह असणार आहे आणि महाराष्ट्राला सगळ्या तुतारी ही विजयाची तुतारी असते लढाईची तुतारी असते शौर्याची तुतारी असते हे सगळ्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक लढाईची सुरुवात विरोधकांना आव्हान देऊन असायची त्यांच्या <coughs> विजयी होऊन त्यावेळी त्यांचं राजधानीवर पुनरागमन व्हायचं त्यावेळी देखील त्यांची तुतारीनेच स्वागत व्हायचं हा सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे कर्मधर्म सहयोगाने आपण निवडणूक आयोगाला जी चिन्ह दिली ती पहिली तिन्ही चिन्ह ही निवडणूक आयोगाने वेगवेगळ्या ना कारणास्तव नाकारली आणि त्यानंतर आपण सगळ्यांनी पुन्हा विचार करून तुतारी हे चिन्ह एकमतानं निवडणूक आयोगाकडे पाठवलं जे निवडणूक आयोगाने त्याला मान्यता दिली याबद्दल सगळ्या मराठी मुलगाला आज आनंद झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून परंपरा सांगणारे आमचं तुकारी वाजवणारा पुरुषार्थ असणारा माणूस हा आज पवार साहेबांचं चिन्ह होणार आहे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या निवडणुकात आता हे चिन्ह भविष्यकाळात वापरलं जाईल असा आम्हाला विश्वास आहे आणि त्याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र चंद्र पवार या पक्षाच्या या चिन्हाची सुरुवात आज आपण रायगडावर येऊन घेतोय हो काही मोजकेच मावळे या ठिकाणी आलेले आहेत काल दुपारी कार्यक्रम ठरला आणि फक्त आमदार खासदार आणि पक्षाचे फ्रंटलचे पदाधिकारी यांना विनंती करून इथं येण्यास सूचित करण्यात आलेलं होतं खास पवारसाहेब मुद्दामून या ठिकाणी मुंबईहून आलेले आहेत उपस्थित राहिलेले आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्मभाव सर्व धर्मांना सर्व जातीच्या लहान मोठ्या सगळ्यांना मराठी मुंबई एकत्रित केलं आणि मुघलांच्या विरोधी दिल्ली विरोधी लढाई उभी केली कधी चातुर्य कधी सायलेंट समोरासमोर लढाई करू कधी लुटुपुटीचे लढाई करू पण प्रत्येक वेळेला गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विरोधकांना सळो की पळो करून सोडलं हा आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि म्हणून आजच्या या जागेला सगळ्यात मोठं महत्व आहे ती म्हणजे या भूमीतन या मातीतनं छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी राज्याभिषेक झाला ज्या ठिकाणी अखेरचा काळ छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायगड किल्ल्यावर घालवला याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे जी महात्मा ज्योतिराव फुले यांनी अनेक वर्षापूर्वी हुडकून काढली अशा या गडावर मराठी राज्याच्या राजधानीच्या गडावर आज आपण सगळे एका वेगळ्या भावनेने एकत्रित आलेलो आहोत जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी मुलकावर होणारा आक्रमण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाले तेव्हा तेव्हा रायगडावरून एक प्रचंड प्रेरणा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात देखील भरण्याचं काम त्यांनी केलं आज अनेक वर्ष आदरणीय साहेब हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून उन। पुन्हा एकदा त्या जनतेस पुलिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते त्यांना फार मोठं आयुष्य मिळालं नाही पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं विजय संपादन केलं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी या नव्या चिन्हाच अनावरण करत असताना आमचा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना देण्याचे काम करतो असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृत्त काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला हे कदाचित भारत वर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले मागच्या साठ सत्तर वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कालाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं मराठी मुलकात कुठंही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा सा कार्यकर्ता ताट मानेनं तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय हे कशामुळे निर्माण झालं तर सगळ्या मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसांना व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार साहेबांच्याकडून महाराष्ट्रातल्या तरुणांना पवार साहेबांच्याकडून आशा वाटते महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला महाराष्ट्रातल्या दीन दलितांना महाराष्ट्रातल्या पद दलितांना महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आज साहेब हे आपलं नेतृत्व वाटत मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला सत्ता गेली तरी चालेल पण देण्याचा आग्रह आणि हट्ट आणि त्याची किंमत नंतर मोजावी लागली तरी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मराठवाड्याचं विद्यापीठ आज आपल्या सर्वांच्या समोर आहे अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देईन हा सगळा महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले महाराष्ट्रातलं औद्योगिकरण असो महाराष्ट्रातल्या बेकारांच्या हाताला दिलेलं काम असो महाराष्ट्रातल्या महिलांना दिलेली संधी असो महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातल्या जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण करण्याचं काम असो या महाराष्ट्रातल्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अल्पसंख्याकांना बरोबर घेऊन राज्य करताना लढाई करताना त्यांच्या अनेक शिलेदार हे अल्पसंख्याक होते त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाला देखील अल्पसंख्याकांना देखील मत पारशी असो इसाई असो त्या सर्वांना वारसाहेब आज आपले वाटतात कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला जो आदर्श घालून दिला त्याच पाय वाटेने चालण्याचं काम आयुष्यभर या आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे मित्रांनो विस्तू करणार आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायी आज आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊन हा महाराष्ट्रातला देशातला सर्वात वयोवृद्ध योद्धा इथं आलेला सर्वात वयोवृद्ध योद्धा या ठिकाणी येऊन महाराष्ट्राला आणि जनतेला सांगतोय वय महत्वाचं नसतं ईर्षा महत्वाची असते मनाची ताकद आणि मनाची इच्छा महत्वाची असते आणि हा आदर्श जर छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो वर्ष झालं तरी महाराष्ट्रातला तरुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होतो त्यातून आदर्श घेऊन पवार साहेबांनी आयुष्यभर काम केले आणि म्हणून आज रायगडावर आपण एकत्रित आलोय मित्रांनो आपण काल संध्याकाळी तुम्हाला कन्फर्म आम्ही केलं की आज आहे तुम्ही शेकडो महिलाचे प्रवास करून जमेल तसे इथं आलात तर आज शेकडो लोक खाली अडकलेली आहेत कारण रोपवेवरून येताना नंबर लावायला लागतात मला माहिती आहे की ते आपल्यावर खाली गेल्यावर चिडणार आहे पण अनेक लोक या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने इथं खाली पायथ्याशी आलेत येताना थोडासा वेळ लागतोय ठीक आहे काय हरकत नाही आणि ऊनही वाटतंय त्यामुळे जास्त वेळ इथं आपल्याला सगळ्यांना तिष्ठत ठेवणं योग्य नाही पण आज आपण सगळ्यांनी फेटे घालून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आदरांनी या ठिकाणी त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आज जे चिन्ह आपल्या हातात आहे ते चिन्ह मराठी मुलकामध्ये सगळ्यात लोकप्रिय चिन्ह होणार आहे ही काळ्या दगडावरची भेट तुकारी मिळाल्यानंतर चिन्ह नुसतं व्हॉट्सअपवर आपण हे टाकलं स्टेटस ठेवलं हजारो लोकांनी महाराष्ट्रातल्या या तुफनीचा अतिशय आपुलकेने उल्लेख केला काहींनी सांगितलं की जय शिवाजी जय भवानी आता आपण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गाने ठामपणाने चालायला सुरुवात करूया आणि म्हणून आज आपण इथे सगळे बघवे फेटे घालून या ठिकाणी आलात तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी इथून जात असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं काम करायचंय आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं पक्षाचा या ठिकाणी कार्यकर्त्या नात्यानं ना। तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो मी मग आजपासून सगळ्यांना थोड्याशा सूचना देत होतो त्याबद्दल कुणी नाराज होऊ नका थोडस वेळेत आपल्याला ऊन वाढण्याच्या आधी आपला कार्यक्रम हा पूर्ण करायचा आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं पक्षाचं कार्यकर्ता या नात्यानं स्वागत करतो सर्व आमदार खासदार आमच्या पक्षाचे फ्रंटलचे सगळे पदाधिकारी यांचं स्वागत करतो सगळ्यात महत्वाचं स्वागत करतो ह्या तुतारी वादक आमच्या सगळ्या वादक वाद कर पवारसाहेबांनी हे रणशिंग फुकलेलं आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्राने साथ द्या महाराष्ट्रातल्या जयतेची साथ साहेबांच्या मागे उभं राहील हा विश्वास बाळगतो आणि या रणशिंग फुकण्याच्या या छोट्याशा कार्यक्रमात मी माझ्यानंतर माननीय अमोल कोल्हेसाहेब यांना मार्गदर्शन करण्याची विनंती करतो धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका